नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेचं कामकाज ठप्प करणाऱ्या विरोधकांवर पंतप्रधानांचं शरसंधान. धर्माच्या आधारे भारत तोडण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न कधीही यशस्वी होऊ देणार नाही, केंद्रीय गृहमंत्र्यांची स्पष्टोक्ती. दहशतवाद नेस्तनाबूत करण्याची पाकिस्तानची खरोखरच इच्छा असेल तर अपेक्षित सहकार्याची भारताची तयारी, राजनाथ सिंग. योजना. गेल्या तीन वर्षात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या प्रत्येक बेघराला घर मिळणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पुरेशा जागेअभावी महत्वाकांक्षी पेट्रोलियम कारखान्याची रत्नागिरी आणि विदर्भात विभागणी, अनंत गिते. डोंबिवली इथं होणाऱ्या नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर अक्षयकुमार काळे यांची निवड. मुंबईतल्या आरे कॉलनीत हेलीकॉप्टर कोसळून झालेल्या अपघातात वैमानिक मृत्युमुखी तर तिघेजण जखमी. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताची विजयाकडे वाटचाल, कोहलीचं विक्रमी द्विशतक तर जयंत यादवचं शतक. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्षांना संसदेत चर्चा व्हायला नकोच आहे, म्हणूनच गेले वीस दिवस विरोधी पक्षांनी संसदेचं कामकाज होऊ दिलेलं नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. त्यांनी आज उत्तर प्रदेशातल्या लखनौ इथून दूरध्वनीद्वारे बहराईच इथल्या भाजपच्या परिवर्तन रॅलीला संबोधित केलं. कमी दृश्यमानतेमुळे पंतप्रधानांचं हेलिकॉप्टर बहराईच इथं पोहोचू शकलं नाही. संसदेत सरकारची बाजू मांडायची आमची इच्छा आहे, मात्र आम्हाला ती मांडू दिली जात नाही असं पंतप्रधान म्हणाले. विमुद्रीकरणामुळे समाजवादी पक्ष आणि बसपा दोघांसमोर कठीण दिवस आले आहेत असं पंतप्रधान म्हणाले. काळा पैसा असलेले दोन चार महिन्यात कायद्याच्या कचाट्यात सापटी सापडतील. उत्तर प्रदेशात सध्या गुंडाराज असून उत्तर प्रदेशला प्रगतीपथावर न्यायचं असेल तर हे गुंडाराज संपवावं लागेल, त्यासाठी गुंडाराजला संरक्षण देणाऱ्यांना बाजूला करावं लागेल असं पंतप्रधान म्हणाले. धर्माच्या आधारे देश तोडायचं कारस्थान पाकिस्तान करत आहे, मात्र त्यात कधी यश येणार नाही असे खडे बोल केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला सुनावलेत. जम्मू काश्मीरमधल्या कठुआ इथं शहीद दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारताशिवाय जगात इतर कुठल्याच ठिकाणी इस्लामचे बहात्तर पंथ शांतपणे नांदत नसल्याची आठवण त्यांनी पाकिस्तानला करून दिली. विकासाच्या मार्गावर वाटचाल करताना प्रत्येकाला सोबत घेण्यासाठी भारत कटिबद्ध आहे असं ते म्हणाले.
पाकिस्तानला खरोखरच दहशतवादाच्या समूळ उच्चाटनाची इच्छा असेल तर पाकिस्तानला सहाय्य करण्याची भारताची तयारी आहे, असंही त्यांनी सांगितलं. भारताच्या प्रत्येक पंतप्रधानानं पाकिस्तानबरोबर संबंध सुरळीत व्हावेत यासाठी प्रयत्न केलेत, मात्र पाकिस्तानला शांततेची भाषा कळत नाही. पाकिस्ताननं भारतावर चार वेळा हल्ला केलाय, मात्र पदरी कायम अपयशच आल्यानं पाकिस्तान भारताविरुद्ध हे छुपं युद्ध खेळत आहे. मात्र दहशतवाद हे शूरांचं नव्हे तर भित्रांचं हत्यार आहे, असं ते म्हणाले. आतापर्यंत पाकिस्तानचे दोन तुकडे झालेत. पाकिस्ताननं आपलं वागणं सुधारलं नाही तर पाकिस्तानचे कदाचित दहा तुकडे होतील, असे परखड बोल राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला सुनावलेत. नवीन कर प्रणालीत करदात्यांबाबतच्या प्रशासकीय नियमनासंदर्भातली कोंडी फोडण्यासाठी वस्तू आणि सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत बैठक चालू आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीत ही कोंडी फुटू शकली नव्हती. वस्तू सेवा कर परिषदेच्या या आधीच्या बैठकीत करांबाबतचं न्यायाधिकार क्षेत्र, नमुनेदार नमुनेदार वस्तू सेवा कर, एकीकृत वस्तू सेवा कर आदी प्रस्तावित कायद्यांबाबतही चर्चा झाली होती. या कायद्यांना अंतिम स्वरूप दिल्यानंतर संसदेत वस्तू सेवा कर विधेयक मांडण्याचा मार्ग खुला होईल. या कायद्यांच्या मसुद्याला आकार देऊन त्याला मान्यता देणं हा महत्त्वाचा विषय आजच्या बैठकीच्या कार्यक्रम पत्रिकेवर असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी नीती आयोगानं एनपीसीआय अर्थात नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला नवी योजना सुरू करायला सांगितलं आहे. ही प्रस्तावित योजना व्यापारी आणि ग्राहक दोघांनाही फायद्यांची असेल. डिजिटल पेमेंटसाठी असलेली सर्व साधनं अर्थात यू एस एस डी, आधार कार्डशी जोडलेल्या पद्धतीनं भरणा, युपीआय आणि रुपे कार्ड या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. या योजनेत गरीब, निम्न मध्यम वर्ग आणि छोट्या व्यापाऱ्यांना सामावून घेण्यात येईल. योजनेत डिजिटल व्यवहारांवर बक्षीस आणि लकी ड्रॉचा प्रस्तावांचा समावेश आहे. समाजाच्या सर्व स्तरांमध्ये डिजिटल व्यवहार अवलंबले जावेत यासाठीच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. जोपर्यंत मुलं सुरक्षित होत नाहीत, त्यांना बदलासाठीची संधी आणि स्वातंत्र्य मिळत नाही, तोपर्यंत खरी प्रगती होऊ शकत नाही, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलंय. बालमजुरी, बालगुलामगिरी आणि मुलांबाबतचा हिंसाचार संपवण्यासाठी राष्ट्रपतींनी आज आपल्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधत एका मोहिमेची सुरुवात केली. नोबेल पुरस्कार विजेत्या कैलाश सत्यार्थी यांच्या संस्थेनं ही मोहीम सुरू केली असून शंभर दशलक्षांसाठी शंभर दशलक्ष असे या मोहिमेचं नाव आहे. जगभरातल्या शंभर दशलक्ष वंचित मुलांचं भवितव्य बदलण्यासाठी शंभर दशलक्ष युवकांना प्रयत्न करण्याकरता प्रोत्साहित करणं असं या मोहिमेचं स्वरूप आहे. अजूनही लाखो मुलं बालपणाच्या हक्कापासून वंचित असून त्यांचं विविध प्रकारे शोषण होत असल्याची खंत राष्ट्रपतींनी या कार्यक्रमात व्यक्त केली.
रोकडरहित बँक व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक उपक्रम हाती घेतलेत असं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत ठाणे जनता सहकारी बँकेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. राज्य सरकारच्या सहकार, दुग्ध आणि मत्स्योत्पादन क्षेत्रातले अधिकारी आणि मान्यवर या कार्यक्रमात सहभागी झाले. देश वेगानं डिजिटल होण्याकडे वाटचाल करतो आहे. रोकडमुक्त व्यवहार जसजसे वाढत जातील तसा बँकांच्या एटीएम यंत्रांचा देखभालीवर होणारा खर्च वाचेल असंही सिंह म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्यात साठ मिलियन टन क्षमतेचा पेट्रोलियम कारखाना सुरू करण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी आवश्यक तेवढी पंधरा हजार एकर जागा कोकणात उपलब्ध नाही. त्यामुळे या प्रकल्पाचे दोन भाग करण्यात येणार असून त्यापैकी रिफायनरी कोकणात तर पेट्रोकेमिकलचा भाग विदर्भात होणार आहे, अशी माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी आज रत्नागिरीत दिली. हा प्रकल्प जिल्ह्यातल्या गुहागर तालुक्यात तवसाळ इथं प्रस्तावित आहे. त्यासाठी पाच हजार एकर जागा निश्चित करण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे कुणीही विस्थापित होऊ नये यासाठी प्रयत्न चालू असल्याचं गीते यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत देशात दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक बेघर व्यक्तीला घर देण्याची पंतप्रधानांची योजना आहे. पण महाराष्ट्रात त्याआधीच दोन हजार एकोणीस पर्यंत सर्व बेघर परिवारांना घर मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत ते आज बोलत होते. याआधीचं सरकार जनतेला आवश्यक सुविधा देऊ शकलेलं नाही, मात्र आता केंद्र आणि राज्य सरकार अमृत आणि सम्राट स्मार्ट शहर योजनेद्वारे ही उणीव भरून काढत आहेत असं ते म्हणाले. राज्यात युती सरकार आल्यानंतर तीनशे शहरांपैकी शंभर शहरं हागणदारी मुक्त झाली असून उर्वरित शहरं डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत मुक्त करण्याचा सरकारचा मानस असल्याचं ते म्हणाले. सांडपाण्याचा पुनर्वापर, घनकचऱ्याचं नियोजन तसंच इतर अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयातून साकारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यातल्या नगरपालिका निवडणुकांसाठी औसा, निलंगा, उदगीर या ठिकाणीही मुख्यमंत्र्यांनी आज सभा घेतल्या. पाणीपुरवठा योजनांसाठी पैसा कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथं फेब्रुवारीत होणाऱ्या नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर अक्षयकुमार काळे यांची आज निवड झाली. नागपूर इथं या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी एकूण चार उमेदवार रिंगणात होते. सहाशे ब्याण्णव मतांनी बाजी मारत काळे विजयी झाले. प्रतिस्पर्धी प्रवीण दवणे यांना एकशे बेचाळीस, मदन कुलकर्णी यांना सत्तावीस तर जयप्रकाश घुमटकर यांना तीन मतं मिळाली. विदर्भ साहित्य संघाच्या नागपूर इथल्या कार्यालयात आज सकाळी मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात आला. जवळपास दहा वर्षांनंतर साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद नागपूरला मिळालं आहे. यापूर्वी दोन हजार सहामध्ये पक्षीतज्ञ मारुती चितमपल्ली यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं. आपल्या विजयाबद्दल आणि भावी कार्यक्रमांबद्दल डॉक्टर काळे यांनी दूरदर्शनकडे आपल्या भावना व्यक्त केल्या. आज देशात सर्वत्र आभासी वातावरण तयार झालं असून राष्ट्रवाद आणि धर्मवाद यांच्या आधारावर जमातवादाच्या चुकीच्या कल्पना मांडल्या जात आहेत. देशात समन्वयवादी जमातवादाची भावना रुजवायची असेल तर प्रखर लढा उभारण्याची गरज आहे, असं स्पष्ट मत ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक फखरुद्दीन बेन्नूर यांनी आज पुण्यात व्यक्त केलं. बेन्नूर यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात आपले विचार त्यांनी व्यक्त केले. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते बेन्नूर यांचा सत्कार करण्यात आला. तरुण वयापासून सोबती असलेले प्राध्यापक बेन्नूर अपार कष्ट, वाचन, मनन आणि चिंतन यामुळे विचारवंत झाले. त्यांच्यासारख्या जाणकारांनी केवळ कल्याणकारी राज्याची कल्पना न मांडता समाज घडवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमानंतर नोटाबंदीवरून संसदेत न बोलण्याच्या पंतप्रधानांच्या भूमिकेबद्दल सुशीलकुमार शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केली.
हे संसदेचे ते नेते आहेत आणि एकदा संसदेमध्ये प्रधानमंत्री बोलायला उभे राहिले की सगळे ऐकायला तयार होतात. मला सांगा, गेल्या सोळा दिवसामध्ये ते लोकसभेमध्ये गेलेच नाहीत. ज्या प्रश्नावर विरोधी पक्ष सारखं मागतोय की आम्हाला ह्या नोटाच्या बद्दल बोलायचं आहे, त्याविषयी ते काहीच बोलत नाहीत. आणि म्हणून सभागृहाला तुम्ही सांगा की मी हे ऐकायला तयार आहे आणि तुम्ही बोला म्हणून. हे जर असं जर सांगितलं तर ते केव्हाही तयार होतील, पण त्याविषयी ते बोलतच नाहीत, बाहेरच बोलतात ते.
ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी, कोपर्डी खैरलांजीसह बलात्कार प्रकरणांमधल्या सर्व गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी, मराठा मुस्लिम धनगरांसह सर्व जाती धर्मातल्या गरिबांना आरक्षण मिळावं, अनुसूचित जाती जमातीसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करावी, या आणि अन्य मागण्यांसाठी आज कोल्हापूर इथं संविधान सन्मान महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अनुसूचित जाती जमाती, बौद्ध, भटके विमुक्त, मुस्लिम तसंच अल्पसंख्याक समाजाचे नेते आणि स्त्री पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कोल्हापूर इथल्या दसरा चौकातून निघालेल्या मोर्चाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगता झाली. यावेळी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या पाच मुलींच्या हस्ते जिल्हाधिकारी नंदकुमार काटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
मोर्चातील संविधानाची भव्य प्रतिकृती उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. किल्ले रायगडवरच्या मेघडंबरीतल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तलवार अर्ध्याहून अधिक तुटलेली असल्याचं काल आढळलं होतं. त्यानंतर शिवराज्याभिषेक दिन महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजे संभाजी छत्रपती यांनी आज सकाळी किल्ले रायगडला भेट दिली. ही विटंबना नसून अनावधानानं झालेला अपघात असल्याचं सांगत तुटलेली तलवार पुन्हा नव्यानं बसवण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलं.
कोल्हापुरात ती तलवार सगळे इतिहास संशोधकांना घेऊन जो जो पुतळा सतीश घारगेंनी जो पुतळा तयार केला आहे त्याच्याकडूनच ती तलवार करून घ्यायला लागलोय आणि संध्याकाळी आठ वाजता कुठल्याही परिस्थितीत मी स्वतःच ही तलवार इथं बसवतो.
नागपूर इथं चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात या प्रकरणाची सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांना देऊन किल्ले रायगडच्या सुरक्षेबाबत विशेष कार्यवाही करण्यासंदर्भात सांगणार असल्याचं आमदार भरत गोगावले यांनी सांगितलं. किल्ले रायगडवरील जगदीश्वर मंदिर, संस्कृत शिलालेख, शिवसमाधी, शिरकाई मंदिर, हत्तीखाना, बाजारपेठ, नगारखाना, महादरवाजा, राजदरबार, राजसदर, राणीमहल अशा अनेक वास्तूंचे अवशेष बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. मात्र त्यांच्या देखरेखीबाबत पुरातत्व खात्याकडून हेळसांड होते आहे, याचाही विचार प्रशासनानं केला पाहिजे अशी नागरिकांची मागणी पुढे येते आहे. ग्रामविकासामध्ये महिलांचा अधिकाधिक सहभाग वाढावा या हेतूनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देवगिरी प्रांताच्या वतीनं महिला ग्रामविकास संगम या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. उंच माझा झोका पुरस्कारानं सन्मानित झालेल्या कविता जाधव यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. आयात निर्यात, विपणन आणि विक्रीसह बचत गटाची सर्व कामं महिलांनीच करावीत, त्यामुळे महिला अधिकाधिक कार्यक्षम आणि सक्षम होतील असं मत जाधव यांनी यावेळी व्यक्त केलं. या संमेलनात महिला शिक्षण आणि संस्कार, नैसर्गिक तसंच सेंद्रिय शेती, कृषी प्रक्रिया उद्योग, पर्यावरण, जलसंवर्धन याबरोबरच महिलांचे कौटुंबिक प्रश्न आणि त्यावरचे उपाय आदी विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींनी मार्गदर्शन केलं. यावेळी बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू, उपयुक्त यंत्रसामग्री तसंच महिलांसाठी उपयुक्त पुस्तकांचं प्रदर्शन आणि विक्री ठेवण्यात आली होती. मुंबईतल्या आरे कॉलनी भागातल्या रॉयल पाम सोसायटीजवळ आज दुपारी एक खासगी हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका वैमानिक मृत्युमुखी पडला. हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर एकूण चार जखमींना सेव्हन हिल्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर त्याला आग लागली. मुंबई अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी ही आग विझवली. खासगी कंपनीचं हे हेलिकॉप्टर हवाई सफरीसाठी वापरण्यात येत होतं. ही दुर्घटना घडली तेव्हा हेलिकॉप्टरमध्ये वैमानिक आणि सहवैमानिक तसंच दोन प्रवासी असल्याचं समजतं. या दुर्घटनेप्रकरणी हवाई अपघात तपास विभाग चौकशी करणार असून नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं दुर्घटनास्थळावरून पुरावे गोळा करायला सुरुवात केली आहे.
मुंबईचे माजी महापौर माजी आमदार डॉक्टर रमेश प्रभू यांचं आज सकाळी विलेपार्ल्यातल्या राहत्या घरी प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर मुलुंडच्या फोर्टिस रुग्णालयात उपचार चालू होते. एकोणीसशे पंच्याऐंशी ते ब्याण्णव या काळात पार्ले इथून ते शिवसेनेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी मुंबईचं महापौर पदही भूषवलं. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये निवडणुकीच्या काळात वादग्रस्त वक्तव्यावरून प्रभू चर्चेत आले होते. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं त्यांची आमदारकी रद्द ठरवली होती. राजकारणाबरोबर त्यांचं सामाजिक कार्यातही भरीव योगदान राहिलं. प्रबोधनकार ठाकरे संकुल आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. अंधेरीच्या पारशीवाडा स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वसई विरार महापौर चषक बेचाळीस किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन स्पर्धा सेनादलाच्या रसपाल सिंह यांनी दोन तास बावीस मिनिटं चार सेकंदात जिंकली. तसंच पुरुषांच्या अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत एक तास पाच मिनिटं तेहतीस सेकंद अशी वेळ नोंदवत सेनादलाच्याच ए बी बलियप्पा यांनी बाजी मारली. तर महिलांच्या अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत नाशिकची संजीवनी जाधव विजेती ठरली. तिने ही शर्यत एक तास अठरा मिनिटं दोन सेकंदात पूर्ण करून विजेतेपद पटकावलं. आज सकाळी सहा वाजता विरार इथल्या विवा कॉलेजपासून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. ऑलिम्पिक धावपटू ललिता बाबर हिनं झेंडा दाखवून स्पर्धेचं उद्घाटन केलं. महापौर प्रवीणा ठाकूर, आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे पोलीस दलातील विशेष महानिरीक्षक कृष्णप्रकाश हे देखील या स्पर्धेत संपूर्ण बेचाळीस किलोमीटर अंतर धावले. क्रिकेट. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर चालू असलेल्या इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची वाटचाल विजयाकडे चालू आहे. पहिल्या डावात दोनशे एकतीस धावांनी पिछाडीवर पडलेल्या इंग्लंडची अवस्था दुसऱ्या डावात सहा बाद एकशे ब्याऐंशी अशी झाली आहे. अद्यापही इंग्लंड एकोणपन्नास धावांनी पिछाडीवर असून त्यांचे केवळ चारच फलंदाज शिल्लक आहेत. आज चौथ्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यापासून कोहली आणि जयंत यादव या जोडीनं पहिल्या डावात मोठी धावसंख्या उभी करण्यासाठी फटकेबाजीचा मार्ग स्वीकारला. कोहलीनं आज आपलं कसोटीतलं तिसरं द्विशतक तर जयंत यादवनं आपलं पहिलं वहिलं शतक साजरं केलं. कसोटी क्रिकेटमध्ये तीन द्विशतकं ठोकणारा कोहली तर नवव्या क्रमांकावर फलंदाजी करताना शतक झळकावणारा जयंत यादव हे पहिले भारतीय क्रिकेटवीर ठरलेत. या जोडीनं आठव्या विकेटसाठी दोनशे एक्केचाळीस धावांची भक्कम भागीदारी केली. ही जोडी बाद झाल्यानंतर लवकरच भारताचा पहिला डाव सहाशे एकतीस धावांवर संपला आणि भारतानं पाहुण्यांवर दोनशे एकतीस धावांची मोठी आघाडी घेतली. इंग्लंडतर्फे रशीदनं चार बळी मिळवले. त्यानंतर मैदानावर उतरलेल्या इंग्लंडच्या फलंदाजांनीही झटपट धावा करण्याचा प्रयत्न केला, पण जो रूटच्या सत्याहत्तर आणि बेअरस्टोच्या नाबाद पन्नास धावा वगळता अन्य कुणीही फलंदाज भारतीय माऱ्यापुढे तग धरू शकला नाही. चौथ्या दिवस अखेर इंग्लंडनं सहा बाद एकशे ब्याऐंशी धावा केल्यात. भारताकडून जडेजा आणि अश्विननं प्रत्येकी दोन तर जयंत यादव आणि भुवनेश्वर कुमारनं प्रत्येकी एक गडी बाद केला.
बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या वर्दाह चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकत आहे. उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीकडे सरकत असताना हळूहळू त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उद्या दुपारपर्यंत ताशी ऐंशी ते नव्वद किलोमीटरच्या उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशची किनारपट्टी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरात येत्या छत्तीस तासात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. कोकणात अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअस कमी राहिलं. विदर्भात काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअस कमी राहिलं. तेरा तारखेला मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान पंधरा अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि दहा, पुणे तीस आणि आठ, औरंगाबाद एकतीस आणि तेरा, नाशिक एकतीस आणि आठ, कोल्हापूर एकोणतीस आणि तेरा, रत्नागिरी तेहतीस आणि सोळा, सोलापूर तेहतीस आणि अकरा आणि अमरावती कमाल बत्तीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेचं कामकाज ठप्प करणाऱ्या विरोधकांवर पंतप्रधानांचं शरसंधान. धर्माच्या आधारे भारत तोडण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न कधीही यशस्वी होऊ देणार नाही, केंद्रीय गृहमंत्र्यांची स्पष्टोक्ती. दहशतवाद नेस्तनाबूत करण्याची पाकिस्तानची खरोखरच इच्छा असेल तर अपेक्षित सहकार्याची भारताची तयारी, राजनाथ सिंग. डिजिटल व्यवहारांचा अवलंब समाजातल्या सर्व स्तरांमध्ये व्हावा यासाठी लवकरच नवी योजना. येत्या तीन वर्षात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या प्रत्येक बेघर व्यक्तीला घर मिळणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पुरेशा जागेअभावी महत्वाकांक्षी पेट्रोलियम कारखान्याची रत्नागिरी आणि विदर्भात विभागणी, अनंत गिते. डोंबिवली इथं होणाऱ्या नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर अक्षयकुमार काळे यांची निवड. मुंबईतल्या आरे कॉलनीत हेलीकॉप्टर कोसळून झालेल्या अपघातात वैमानिक मृत्युमुखी तर तिघेजण जखमी. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताची विजयाकडे वाटचाल, कोहलीचं विक्रमी द्विशतक तर जयंत यादवचं शतक.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि National Payment Corporation of India संयुक्तपणे U P I he payment प्रणाली कार्यान्वित करते आहे. ही एक अत्यंत सोपी, सुरक्षित आणि तात्काळ पेमेंट करता येणारी सुविधा आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. या नव्या पेमेंट प्रणालीविषयी अधिक माहिती देण्याकरता गुंतवणूक तज्ज्ञ सुधाकर कुलकर्णी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.